वाशिंबा येथील सरपंचाची अरेरावी, घरकुल लाभार्थ्याला जीवे मारण्याची धमकी, बोरगाव मंजी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक अकोला यांच्याकडे लेखी तक्रार दाखल. अकोला तालुक्यातील ग्राम वाशिंबा येथील गरीब भूमिहीन मजूर सुरेश राजाराम राऊत यांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरपंचांकडे वारंवार चकरा मारल्या असता सरपंच यांनी 10,000 रुपयाची मागणी केली. घरकुल लाभार्थी यांनी पैसे न दिले. सरपंच यांनी पैसे मागितल्याची चर्चा केली म्हणून सरपंच यांनी राऊत यांना धमकी दिली व तू व तुला तुझ्या कुटुंबाला जीवे मारणार व गावामध्ये राहू देणार नाही अशी धमकी देत सुरेश राजाराम राऊत यांच्या घरी जाऊन मारझोड केली. सरपंच एवढ्यावरच न थांबता सुरेश राजाराम राऊत यांच्या मुलावर ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम 354 नुसार पोलिसात तक्रार दाखल केली. घरकुल लाभार्थी सुरेश राजाराम राऊत हे भयभीत होऊन जिल्हाधिकारी, अकोला पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असता राऊत यांनी यशस्वी TV न्यूजला दिल्या प्रतिक्रिया.
मी सुरेश राजाराम राऊत, राहणार वाशिंबा. जे सरपंचांना आमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, हे असं ते घरकुलाचे पैसे आहेत, ते घरकुलाचे पैसे मागत होता 10,000 रुपये. नाही न दिल्यास तुमच्यावर गुन्हा दाखल करील आणि तुम्ही जर पोलीस स्टेशनला जर रिपोर्ट देसाल, काही धमकी कोणाला जर सांगसाल तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्हाला कोण्या यातनी फसून देऊ. आमच्या मुलाला बी, आता मला बी मारहाण केली, माझ्या घरच्या लोकाला घरी बी येऊन मारहाण केली रोडवर, साऱ्या लोकांना पाहिलेलं आहे. आम्ही पोलीस स्टेशनला आमच्या घरचे लोक गेले, त्यांचा रिपोर्ट घेतला नाही. तर यायनं म्हणजे SP ऑफिसला जाऊन आमच्या घरच्या लोकांनी रिपोर्ट दिलेला आहे वकिलामार्फत. आणि मला बी मारहाण केली. मी रस्त्यानं वावरातून शेतातून येत होतो, मला बी मारहाण केली. मी पोलीस स्टेशनला गेलो, माझा बी रिपोर्ट टाळाटाळ करत होते घेण्यात, तर तरी कॅटसाट माझा रिपोर्ट घेतला, तुतुरमुतूर रिपोर्ट घेऊन घेतला. आणि अजून हे धमक्या देऊन राहिले की मारायच्या, जीव मारण्याच्या धमक्या देऊन राहिले. माझ्या मुलाला त्याच्या बहीणच्या बाबतीतनी बी आपलं हे केला, गुन्हा दाखल केला, छेडछाडीचा गुन्हा दाखल केला. ते बी दिवसा दुकानात तो पुडी आणण्यासाठी गेला होता, अशी हात झटकले त्यानं, तो म्हणते मला इशारा केला असं म्हणून ते आमच्या पोराला बी मारहाण केली आणि आमच्या मुलाला बी रिपोर्ट दिला, जीव मारण्याच्या धमक्या देऊन राहिले. मी आता SP ऑफिसला गेलो, कलेक्टरला ऑफिसला गेलो, रिपोर्ट दिला. तिथं कमी जास्त काही झालं तर हे जबाबदार राहणार आहे. आणि हे 10,000 रुपयाची मागणी करत आहे सरपंच विशाल बाळू सोळंके हा सरपंच आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.